नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील गुंदेशा परिवारातील राजू गुंदेशा यांचे बंधू सराफी उद्योजक सुरेश गुंदेशा यांचे द्वितीय चिरंजीव कुशल गुंदेशा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आगळा वेगळा उपक्रम राबविले आहेत. श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांच्या आश्रयाखाली हा वाढदिवस दिनांक 27/3/2025 रोजी साजरा केला. यावेळी गोमातांना 5 टन चारा, 10 पोती पशुखाद्य, 200 किलो सेंद्रिय गूळ तसेच 100 किलो हरभरा डाळ, त्याचप्रमाणे समाधी मठातील गरीब व होतकरू मुलांना वही पेन वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व कमिटी व उपस्थित सर्वांना मिठाई वाटप केले. त्यांच्या या मनमिळाऊ व्यक्तिमत्व, धार्मिक कार्याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचे कौतुक केले जात आहेत. सर्वांच्या वतीने, समाज बांधवांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त केले. सर्वांनी त्यांचे कौतुकसुद्धा केले आहेत. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या वेळी रिकबचंद गुंदेशा, राजू गुंदेशा, हर्षल गुंदेशा, केतन गुंदेशा, मेहुल गुंदेशा, सौ वर्षा गुंदेशा, सौ आशा गुंदेशा, सौ रुचिता गुंदेशा व विजय गांधी, राहुल मेहता, राजेश शहा, निलेश शहा, सचिन शहा, अमर उतुरे, हरीश गांधीसह समाधी मठाचे श्री प्राणलिंग स्वामीजी, KLE संस्थेचे अमर अण्णा बागेवाडी, सहकाररत्न चंद्रकांत अण्णा कोटेवाले, सुरेश शेट्टी, दीपक पाटील, मनोहर अडीपवाडे, राजू मदकरी, पवन हातरोटे, सुनील सोकासने, सर्व मित्रपरिवार बहुसंख्येने या वाढदिवस साजरी करण्यासाठी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.